शिवरामेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
महाराज की जय.
शिवरामेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय.
एकवटूनी वसती इथे सर्व सद्गुरु, एकवटूनी वसती इथे सर्व सद्गुरु. दत्त स्वामी शंकर श्री साई सद्गुरु, दत्त स्वामी शंकर श्री साई सद्गुरु. गुरु गजानना महाराज सद्गुरु चरण.
ती तुझी सेवा व्हावे प्रसन्न मल्हारी देवा. भक्त करीती तुझी सेवा व्हावे प्रसन्न मल्हारी देवा. आजची आषाढ पौर्णिमा. मी मागेही म्हटलं, आताही म्हणतोय, पुढेही हेच म्हणणार आहे की पौर्णिमा ही माझ्या खंडोबाची आणि माझा खंडोबा म्हणजेच माझी पौर्णिमा. खंडोबाशिवाय काही माझ्या आयुष्यात नाहीच आहे. खंडोबाचे चरण, खंडोबाची एक दृष्टी, हेच माझे दत्तगुरु, हीच माझी माय माऊली. की जेव्हा बाळ उपजत आणि त्याला आई आधी कळते, पिता फार नंतर कळतो, पण आई आधी कळते. तसंच माझ्या आयुष्यात माझं आयुष्य मला कळायला लागलं तेव्हा फक्त मला माझा खंडेरायच दिसला. सुद्धा हा सगळा आनंद आहे तो अखंड चालावा, कारण आपला देवच सदानंद आहे, सदा आनंद देणारा. मी अजूनही सांगतो की खंडेराया आहेत म्हणून मी आहे, मी आहे म्हणून सगळे आता आपण त्यांच्या कृपेने आपण इथे सगळे थांबलेलो आहोत. आणि तेच महागुरु आहेत. गुरु छोटा वाटतो पण गुरुतत्व ही समान आहेत, सारखी आहेत, यात दुजाभाव नाही. दोन शब्द पुरे करतो. जय मल्हार.
नाम मुखी रंगते, एक तारी तरी वाजते. विनविते मी तुला भाव वेडे मीरा, गोड नामी तुझ्या रंगते.
आम्ही सारे एक, आम्ही सारे एक, आम्ही सारे एक, आम्ही सारे एक, देवाची ठाई वारे तुम्ही एक, देवाची ठाई वारे तुम्ही एक, मल्हारीच्या ठाई वारे तुम्ही एक.
आम्ही सारे एक, आम्ही सारे एक, आम्ही सारे एक, आम्ही सारे
सदानंदाचा, सदानंदाचा, भैरी भवानीचा.